तर हाय मित्रांनो, तर आज आहे बुधवार, आज बुधवार आहे, तर आज स्पेशल मी काहीतरी बनवणार आहे, ती रेसिपी तुम्हाला शेअर करेल. आमचे मिस्टर गेलेत बघा बाजरीचं पीठ आणायला आणि आज स्पेशली सांगते तुम्हाला मटणाची भाजी बनवणार आहे. मी तुम्हाला नाव सांगितलं काय स्पेशल आहे, मटणाची भाजी बनवणार आहे. पण कसं बनवायची कसं नाही ती तर मी गिरवी करून ठेवली, ती काय दाखवता येणार नाही आहे मला. तर ते बाजरी आणाय गेले, पीठ आणाय गेले बाजरीचे. आता त्यांचीच वाट बघते मी बनवायसाठी. बाकीचं सर्व करून ठेवले मी, पण ते येऊसपर्यंत आता त्यांची वाट बघते, कधी येत्यात कधी नाही येत्यात. चिव झोपली आहे, त्यांची वाट बघते मी कधी येते ना. आता लय खूप वेळ आणि का ते आता ब्लॉग बनवायचं आहे ना, त्याच्यामुळं ते पण दुसऱ्या पण वस्तू आणायचे त्यांना, त्याच्यामुळं त्यांना थोडा वेळच लागेल. तर ते आले की चला आपण स्टार्ट करूया. चला तर आता मी कढई ठेवली बघा तापवायला, गॅस चालू करून. तर कढई तापली आहे, तर आता आपण थोडंसं ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. म्हणजे ऑलरेडी पहिलं पण तेल असते, मग जास्त नाही का तेल नको आहे, पहिलं पण ऑलरेडी तेल असते बघा. तेल छान असं टाकून घ्यायचं. तर मी ऑलरेडी गिरवी बनवलेली बघा, हो का गिरवी बघू शकता तुम्ही. ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल काय काय टाकलंय मी मटणाच्या ह्याच्यात. तर आपण टाकूया ह्याच्यात. तर आता हे टमाट्याची गिरवी आहे, टमाट्याची गिरवी पण टाकूया आपण. ते थोडासा मसाला पहिला तुम्ही परतून घ्यायचा 5 मिनिटं, मगच टमाट्याची गिरवी टाकायची, तरच चवीला चांगली भाजी लागते बघा. टमाट्याची गिरवी टाकली आहे मी, तर थोडंसं हलवून घेऊया. जोपर्यंत ती टमाट्याची गिरवी लाल होत नाही तोपर्यंत हलवायचं. चला आता मी पहिल्यांदा हळद टाकते. आता सगळे मसाले टाकूया हळूहळू. तर मटण शिजवताना तर आपण हळद टाकतोच, तर मी थोडीशीच हळद टाकणार ह्याच्यात, कारण की मी पहिले टाकली होती हळद मटण शिजवताना, हळद टाकली आहे.
तर थोडंसं मीठ, कारण की मटण शिजवताना पण मीठ टाकलेलं असते. थोडंसं मीठ घेणार, ह्याच्यात तुम्हाला चवीनुसार लागेल असेल तर. कुणाला जास्त लागतं तर कुणाला कमी लागतं बघा मीठ. तर थोडासा धनिया पावडर. तर कमी गॅसवर सगळे मसाले टाकायचे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचा विषय आहे की आपला घरगुती मसाला. घरगुती मसाला तर सगळीकडेच असतो. तर घरगुती मसाला तुमच्या कुणाला तिखट आवडते का नाही आवडत तर त्यांच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. तर आम्हाला जास्त थोडं तिखटच लागते बघा, जेवढं लागते तेवढं टाकले. तर हे सगळे एवढेच मसाले टाकायचे. आणि तुम्ही जर Mutton Masala कुठला मसाला जर तुम्ही बाहेरून आणत असेल ते मसाला पण टाकू शकता. तर हलवून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं बघा ह्याच्यात, थोडंसं पाणी टाकायचं तुमच्या हिशोबाने. तर आता सगळे मसाले बाहेर टाकले, तर आता थोडंसं पाणी टाकूया आपण. पाणी टाकून कमी गॅसवर थोडंसं लालसर होऊन देऊया. थोडंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, एक ग्लास टाकला तरी चालेल. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया थोडंसं शिजायला. मसाला शिजला पाहिजे त्या हिशोबाने आणि लाल तरी आली पाहिजे. तर थोडंसं 5 मिनटं स्लो गॅसवरती ठेवूया. तर आता 5 मिनटं झालेत बघा. 5 मिनिटांनी ह्याच्यामध्ये आपण मटण टाकूया. बघा तरी आली आहेत. तर हे असं मस्तपैकी मटण टाकून तुम्हाला जेवढी गिरवी ठेवायची तर गिरवी ठेवू शकता. तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर रस्सा टाकू शकता, पाणी टाकू शकता याच्यामध्ये. सगळी मटणाची भाजी झाली आहे. तर आता मी बाजरीच्या भाकरी करून घेते. आता मला काही बाजरीची भाकर दाखवायला बनवून <laughs> वेळ नाही आहे, तर आमच्या मिस्टरांना लय भूक लागली आहे, तर त्याच्यामुळे चला मी भाकरी करून घेते आणि तुम्हाला दाखवते.